मधुमेह जागरूकता यासाठी डोणगाव येथे आरोग्य जनजागृती. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र डोणगाव येथे Humana People to People India संस्था अंतर्गत निरामया प्रोजेक्टद्वारा जिल्हा परिषद प्रशाला डोणगाव यांच्या सहभागातून मधुमेह या आजाराची माहिती याबाबत जनजागृती हेतू शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून रॅली काढण्यात आली. तसेच उपस्थित नागरिकांना प्रोजेक्ट लीडर शंकरलाल गुर्जर यांनी शालेय विद्यार्थ्यांना मधुमेहाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. सदरील कार्यक्रमाचं नियोजन प्रोजेक्ट लीडर श्री शंकरलाल गुर्जर यांनी नियोजन केलं. तसेच public health specialist doctor Bhargav Deshpande, आहारतज्ञ मेघा तगभाते, मनीषा खवाटे, मोनाली बनकर यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी मुख्याध्यापक आणि सर्व वर्ग शिक्षक, विद्यार्थी, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर्स, गटप्रवर्तक उपस्थित होते. Bureau report, J D Maharashtra news, Paithan प्रतिनिधी दीपक घटे.